नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि अर्जंट सूचना आहे बघा, लक्षपूर्वक ऐका. तर बघा, लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता जो आहे वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे खटाखट पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पण असं असताना देखील यामध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला आहे आणि तुम्हाला एक महत्त्वाची सूचना मला द्यायची आहे, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, या ज्या दोन दिवस आहेत या दोन दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहेत पैसे येण्याची शक्यता फार कमी आहेत. पंधराशे रुपये येण्याची शक्यता फार कमी आहेत. मग कोणते आहेत ते दोन दिवस हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी जे आहे आपल्या ऑफिशियल हँडलद्वारे जे आहे सगळ्यांना सूचना केलेली आहे, सर्वांना याची माहिती दिलेली आहे. त्यांचं काय म्हणणं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून जे आहे सुरुवात होत आहे. बघा, ही जी पोस्ट आहे काल रात्री साडेआठ वाजता आली होती, ठीक आहे, आणि त्यांनी यामध्ये स्पष्ट दिले आहे उद्यापासून सुरुवात होत आहे. तर सुरुवात झालेली आहे, खटाखट पैसे जे आहेत खात्यात ट्रान्सफर व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच योजनेतील सर्व लाभार्थ्यांच्या आधार बँक खात्याशी लिंक असलेले जे खाते आहेत त्यांना सन्मान निधी वितरण होणार आहे. पुढे बघा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे आणि ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला जे आहे ई के वाय सी करण्याची जी आहे त्यांनी अपील केलेली आहे. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की ही जर प्रोसेस अशी चालू राहू द्यायची आणि पंधराशे रुपये तुम्हाला दर महिन्याला हवे असतील तर लवकरात लवकर जी गव्हर्नमेंटची साईट आहे त्यावर जाऊन तुम्ही ई के वाय सी करण्याची त्यांनी जे आहे नम्र विनंती केलेली आहे. कारण की दोन महिन्याच्या आत जे आहे लाडक्या बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया जी आहे पूर्ण करायची आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी फार महत्त्वाची सूचना आहे. बघा, पैसे तर जे आहे ट्रान्सफर आता व्हायला सुरुवात झालेली आहे. आज दहा तारीख आहे आणि आज बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. पण इथे महत्त्वाची सूचना काय आहे की येणारे दोन दिवस असे असणार आहेत ज्या दोन दिवशी जे आहेत तुमच्या खात्यामध्ये जे आहेत पैसे येणार नाही, याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. आणि कोणते ते दोन दिवस आहेत आणि का तिथे पैसे येणार नाहीत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जे आहे पूर्णपणे बघावं लागणार आहे. का काही लाडक्या बहिणींना जे आहे मोबाईलद्वारे जे आहेत पैसे आले का नाही हे चेक करता येत नाही, त्यांना जे आहे जवळच्या बँकेमध्ये जावं लागतं किंवा जवळच्या नेट कॅफेवर जावं लागतं आणि मग तिथे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होतो. त्यासाठी जे आहे तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, कोणत्या तारखेला जे आहे तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, तुम्हाला कधी जे आहे चेक करायचं आहे, ठीक आहे, त्याचं एक्झॅक्ट सगळी काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया.
तर बघा, मागचा महिना जो आहे सप्टेंबर महिन्यात काय झालं होतं ते पहिले जाणून घ्या. बघा, नऊ तारखेला जी आर आला होता आणि अकरा आणि बारा तारखेला पैसे वाटप सुरू झालं होतं. त्यानंतर तेरा आणि चौदा तारखेला कोणत्याही लाडक्या बहिणींना जे आहे खात्यात पैसे आले नव्हते. मग आता बघा या महिन्यात काय झालेलं आहे. तर बघा, आता ऑक्टोबर महिना चालू आहे आणि आठ तारखेला जो आहे जी आर आलेला आहे. नऊ तारखेला आदितीताईंनी जे आहे ऑफिशियल अनाऊन्समेंट केलेली आहे आणि दहा तारखेला जे आहे आजपासून जे आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे जे आहे ट्रान्सफर व्हायला सुरुवात झालेली आहे. पंधराशे रुपये क्रेडिट होत आहेत. पण आता मोठा ट्विस्ट काय आहे बघा, पुढे अकरा आणि बारा तारीख या जे दोन दिवस आहेत, हे जे दोन दिवस आहेत इथे मात्र पैसे येण्याची शक्यता फार कमी आहे. ठीक आहे, आता मी असं का म्हणत आहे, कारण की दर महिन्याच्या जे आहे दुसऱ्या आणि चौथ्या शनिवार रविवार जे आहे बँकांना सुट्टी असते, दुसऱ्या आणि चौथ्या. मग बघा या महिन्यात काय झालेलं आहे, पहिला जो आहे शनिवार कधी आला होता चार तारखेला आणि दुसरा जो आहे आता अकरा तारखेला. अकरा तारीख कधी आहे, उद्या अकरा तारीख आहे, बरोबर, म्हणजे सुट्टी असणार आहे. मग काय केलेलं आहे सरकारने, पैसे तर ट्रान्सफर केलेले आहेत, कोणाला, बँकेंना पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, पण मात्र इथे सॅटरडे आलेला आहे आणि त्यामुळे जे आहे सुट्टी असते आणि दुसऱ्या दिवशी रविवार आलेला आहे बारा तारखेला, इथे देखील सुट्टी असते. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे पैसे जे आहेत ते येणार नाहीत आणि मग लाडक्या बहिणी परेशान होतात की बाबा बाजूचीला आले आणि मला का आले नाहीत. तर काही लाडक्या बहिणींना येतील, आजच येतील दहा तारखेला, पण काही लाडक्या बहिणींना जे आहे मग पैसे वाटप सुरळीत कधी होईल, तेरा चौदा पंधरा या तिन्ही दिवशी जे आहे खटाखट पैसे जे आहेत पंधराशे रुपये खात्यात येणार आहेत. कारण की बघा मागच्या वेळेस पण सेम झालं होतं. बघा तेरा तारखेला जे आहे सॅटरडे आला होता, इथे पैसे आले नव्हते आणि चौदा तारखेला तेरा आणि चौदा तारखेला जे आहे इथे देखील बघा सॅटरडे जो होता तो दुसरा सॅटरडे होता, ठीक आहे, त्यामुळे पैसे आले नव्हते आणि इथे देखील सेम तसंच झालेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे याची दक्षता घ्यायची आहे, त्या याची दक्षता घ्यायची आहे, लाडक्या बहिणीने टेन्शन घ्यायचं नाहीये. तर पैसे जे आहेत खात्यात येणार आहेत तेरा चौदा पंधरा आणि आज दहा तारीख आहे, दहा तारखेला. ठीक आहे, तर बघा कोणकोणत्या बँकेमध्ये जे आहे पैसे यायला सुरुवात झालेली आहे ते आपण बघणार आहोत. सर्वात पहिले जे आहे एस बी आय बँक, त्यानंतर जे आहे इंडियन बँक. बघा अनेक लाडक्या बहिणींचं इंडियन पोस्ट बँकमध्ये जे आहे खाता आहे आणि त्यांना जे आहे पंधराशे रुपये आज क्रेडिट झाल्याचा मेसेज प्राप्त होईल. कोणकोणत्या लाडक्या बहिणींना जे आहे पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि त्यांचा जिल्हा कोणता आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पटापट मेसेज करा. त्यानंतर बघा पुढची बँक आहे महाराष्ट्र बँक. ठीक आहे, महाराष्ट्र बँकेमध्ये देखील पैसे जे आहे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा सगळ्यांनी आपले खाते चेक करायचे आहेत, पंधराशे रुपयांचा मेसेज जे आहे क्रेडिटचा तुम्हाला येणार आहे. अशा प्रकारचा जो आहे मेसेज आज येत आहे, पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा हा मेसेज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत जे आहे पंधराशे रुपये खे थेट खात्यामध्ये जे आहेत जमा होत आहेत आणि प्रत्येक लाडक्या बहिणीने जे आहे आपलं खातं चेक करायचं आहे आणि पंधराशे रुपये आले आहेत का हे देखील त्यांनी चेक करायचं आहे.
तर बघा, अनेक लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की दिवाळी जी आहे दिवाळी दणक्यात साजरी व्हावी आणि त्यासाठी सरकारने जे आहे आम्हाला पंधराशे प्लस पंधराशे जे आहे असे तीन हजार रुपये जे आहे देण्यात यावे. तर असं किती लाडक्या बहिणींना वाटते त्यांनी पटापट कमेंट करून सांगा. आपण आता सगळ्यांच्या माध्यमातून जे आहे सरकारला अपील करूयात की यावर्षी जी दिवाळी जी आहे आमची दणक्यात साजरी होण्यासाठी जे आहे आम्हाला तीन हजार रुपये जे आहे देण्यात यावे, कारण की तुम्ही जी दीड हजार रुपयाची जी रक्कम देताय ती फारच तुटपुंजी आहे आणि या दीड हजारच्या रकमेमध्ये काहीच होणार नाहीये. तुम्हाला सुद्धा माहिती आहे लाडक्या बहिणीची साधी साडी सुद्धा जी आहे येत नाही, यामध्ये एवढी महागाई झालेली आहे. तर अशा परिस्थितीत सरकारने यंदाची दिवाळी आमची दणक्यात साजरी व्हावी यासाठी जे आहे तीन हजार रुपये म्हणजे पंधराशे प्लस पंधराशे असे दोन हप्ते जे आहेत आम्हाला देण्यात यावे, असे किती लाडक्या बहिणींना वाटत आहे त्या सर्व लाडक्या बहिणींनी जे आहे कमेंट करायचे आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की आम्हाला तीन हजार रुपये जे आहेत पाहिजे आहेत. ठीक आहे, नुसतं बसून चालणार नाही, काही ना काही ॲक्शन घ्यावी लागेल. जर आपण नुसतं बघत राहिलो तर मात्र दीड हजारावरच आपल्याला जे आहे समाधान मानावं लागणार आहे. पण असं न करता सगळ्यांनी जे आहे कमेंट करा, दीड हजार प्लस दीड हजार असं म्हणजे तीन हजार रुपये जे आहेत आम्हाला दिवाळीचं पाहिजे आहेत, अशी सरकारकडे अपील करूयात. कारण की यावेळेस जे आहे थोडासा निधी जे आहे वाढून देखील आलेला आहे, चारशे दहा कोटी रुपये जे आहेत मंजूर झालेले आहेत. आणि बघा, त्यानंतरची सर्वात महत्त्वाची अपडेट ई के वाय सी बाबत आहे. अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत संभ्रमात आहेत, गोंधळात आहेत, कारण त्यांची ई के वाय सी झालेली नाही. अशा वेळेस जे आहेत सप्टेंबरचे पंधराशे रुपये म्हणजे दिवाळी अगोदर येणारे पंधराशे रुपये जे आहेत ते जमा होणार का, त्यांना येणार का, हा प्रश्न त्यांचा आहे. तर त्याचं थेट उत्तर असं आहे, हो असं आहे. बघा, आदितीताई तटकरे यांनी जे आहे कालच पत्रकारांना बोलताना सांगितलेलं आहे की बघा, दोन महिने जे आहेत लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी जे आहेत देण्यात आलेले आहेत, परंतु असं असताना देखील पंधराशे रुपये जे या महिन्यात देण्यात येणार आहेत ते सर्व पात्र लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. त्यांची मग के वाय सी झालेली असो किंवा नसो तरी देखील जे आहे लाभ त्यांना थांबवण्यात येणार नाही. पंधराशे रुपये थेट खात्यात जे आहेत मिळणार आहेत. असं असताना देखील ई के वाय सी प्रोसेस जी आहे आपण कंप्लीट करून घ्यायची आहे, कारण ई के वाय सीमधूनच आपल्याला कळणार आहे की आपला फॉर्म जो आहे पात्र आहे की अपात्र यादीत गेला आहे. आणि मग आपला जो हप्ता आहे डिसेंबरपासून मात्र सुरळीत हप्ते सर्व लाडक्या बहिणींना जे आहे मिळणार आहेत. त्यासाठी ई के वाय सी जी आहे अनिवार्य आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि जर पैसे आले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींना याचा फायदा होतो. चला मग आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.